नमस्कार, आपल्या Swad ras Marathi चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहानपणाच्या आठवणी म्हणजे शाळेबाहेर मिळणारे लाल रसरशीत साखर पेरलेले गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहून घेणार आहोत. तुमच्या लहानपणी तुम्ही हे लाल गुलाबजाम खाल्ले आहेत का? मी तर खूप खाल्ले आहेत. चला मग हे झटपट असे लाल रसरशीत साखर पेरलेले गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहून घेऊया. आजची रेसिपी खास लहान मुलांसाठी आहे. लाल रसरशीत गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे आणि अगदी 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ हे घरचेच आहेत बघा, जास्त काही सामान लागत नाही. अगदी 2 सामानात आपली ही रेसिपी झटपट तयार होते आणि टेस्टला पण तितकीच सुंदर लागते. आता हे तांदूळ आणि जी उडदाची डाळ आहे ती मी 2 तास भिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता भिजल्यामुळे तांदूळ आणि उडदाची डाळ छान अशी फुलली आहे बघा. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून आपण हे मिक्सरमधून फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आता हे जी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते ना, त्यामधलं मी पाणी काढून आणलं आहे बघा, स्वच्छ धुतले आहेत हे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे काढून घेऊया आणि ह्याची आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट करताना ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही, त्यामध्ये जेवढं पाणी असतं ना त्यामध्येच आपल्याला हे मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. हे जे लाल रसरशीत गुलाबजाम आहेत ते तुम्ही तुमच्या लहानपणी खाल्ले आहेत का? तुम्ही जर खाल्ले असतील, टेस्ट केले असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता हे मिश्रण मी मिक्सरमधून दळून आणलंय, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, इतकं आपल्याला फाईन पेस्ट पाहिजे, एकदम पातळ पाहिजे, म्हणजे ते जाड कण ठेवायचे नाही आहेत आपल्याला. तुम्हाला मी दाखवते बोटावर घेऊन. हे बघा, अजिबात जाड कण त्याच्यामध्ये राहता कामा नये, नाहीतर हे गुलाबजाम सॉफ्ट होणार नाही. आता एक बाउल घेऊन ही पेस्ट आपण त्या बाउलमध्ये काढून घेऊया. खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात हे गुलाबजाम, नक्की करून बघा, लहान मुलांना तर खूप आवडतील. आता ही पेस्ट चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2-3 मिनिटं रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी इथे मी गॅसवर भांडं ठेवलेलं आहे बघा. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि त्याच वाटीने मी 1.75 वाटी साखर घेतली आहे. माझी साखर जाडी आहे त्यामुळे मी 0.75 वाटी घेतली आहे. तुमची साखर जर बारीक असेल तर पूर्ण 1 वाटी साखर यासाठी लागेल. हे बघा, आता आपण पाणी आणि साखर टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं ढवळून आपण त्याचा पाक तयार करणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, ही पूर्वतयारी आपल्याला आपले गुलाबजाम तळण्याच्या अगोदरच करायची आहे. म्हणजे जेव्हा आपण गुलाबजाम गरम गरम तळू तेव्हा लगेचच आपल्याला ह्या पाकामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे पाक व्यवस्थित शोषला जातो. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड टाकून घेते आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. चमच्याने पाक हा सतत ढवळत राहायचा, म्हणजे जी साखर आपण टाकली आहे ती तळाला चिटकून करपणार नाही, त्यामुळे हा पाक बनवताना सतत आपल्याला चमच्याने ढवळत राहावा लागतो. आणि जी वेलची पूड पण टाकली आहे ना त्याचाही सुगंध खूप छान येतो आहे. आपला पाक रेडी आहे बघा, सगळी साखर व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता हा पाक रेडी झाला आहे कसं ओळखायचं, तर आपल्या चमच्याला बघा असा जाडसर थर येतो.
मी तुम्हाला बोटावर देखील दाखवते बघा, जास्त घट्ट करायचं नाही, फक्त एक तार आली पाहिजे एवढाच आपल्याला हा पाक घट्ट करून घ्यायचा आहे. जास्त तुम्ही थिक केला तर गुलाबजाम कडक होतील. आपले गुलाबजाम तळण्यासाठी इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवला होता आणि इथे साईडला पीठ देखील मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता ह्यामध्ये आपल्याला काही सिक्रेट टाकायचं आहे, ते म्हणजे मी ह्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. ही तीच बेकिंग पावडर आहे जी केक बनवताना वापरतात. हे बघा, अशा डब्बीमध्ये सहज मिळते आपल्याला दुकानात, कुठल्याही दुकानात अवेलेबल असते ती. आता ही बेकिंग पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये आणि त्याचबरोबर ह्यामध्ये आपल्याला लाल कलर टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल लाल कलर कशाला, तर हे गुलाबजाम लाल रंगाचेच असतात, त्यामुळे आपल्याला लाल कलर टाकावा लागतो ह्यामध्ये. हे बघा, असं व्यवस्थित कलर आणि ती बेकिंग पावडर जी आपण टाकून घेतली आहे ती मिक्स करायची, त्यामुळे आपले गुलाबजाम एकदम सॉफ्ट बनतात. बॅटर छान मिक्स झालं आहे बघा. बेकिंग पावडरमुळे आपलं बॅटर छान फुललं आहे. इथे एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही गुलाबजाम काढायला घ्याल तेव्हाच यामध्ये बेकिंग पावडर टाका, आधी टाकून ठेवू नका. आता साईडला मी इथे तेल देखील गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता आपण ह्यामध्ये आपले गुलाबजाम सोडून घेणार आहोत. हे गुलाबजाम गोल येतातच असे नाही, कारण बॅटर आपला पातळ असतो, त्यामुळे जसे जमतील तसे गुलाबजाम तुम्ही कढईमध्ये टाकत घ्या. माझ्या कढईत बसतील तेवढे गुलाबजाम मी टाकून घेतले आहेत बघा, आणि छान असे दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे शेकलेले आहेत. आता ह्याचा तेल गाळून आपण हे गुलाबजाम मगाशी जो साखरेचा पाक करून ठेवला होता त्यामध्येच गरम गरम असताना लगेच टाकून घ्यायचे. म्हणजे हा जो साखरेचा पाक आहे ना गुलाबजाममध्ये छान मुरतो आणि एकदम सॉफ्ट होतात हे गरम असताना टाकले त्याच्यामध्ये तर. आणि व्यवस्थित असे चमच्याने वर खाली करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूनी पाक व्यवस्थित लागला जाईल. आणि 2 मिनिटं हे गुलाबजाम असेच त्या पाकामध्ये ठेवायचे, तोपर्यंत आपण पुढची बॅच तळून घेणार आहोत. आपले गुलाबजाम पाकामध्ये मुरतात तोपर्यंत आपण दुसरी बॅच देखील आपण कढईत सोडून घेऊया गुलाबजामची. हे बघा, छान असे बोटांनी व्यवस्थित असे गुलाबजाम तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर चमच्याने टाका. आपले गुलाबजामची दुसरी बॅच देखील छान अशी तळून झालेली आहे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेत आणि ते आपोआप तेलामध्ये वर येतात जेव्हा ते पूर्ण शिजतात तेव्हा. आता इथे साईडला आपले हे पहिल्या बॅचचे गुलाबजाम देखील पाकामध्ये छान असे मुरलेले आहेत. ते व्यवस्थित आपण झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यातला जो एक्स्ट्रा पाक आहे तो निथळून घेऊन एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. मी परात यासाठी वापरली कारण हे वेगवेगळे करायचे, चिटकून ठेवायचे नाही. चिटकले तर त्यावर आपल्याला जे सिक्रेट आपण त्यावर टाकणार आहे ते टाकताना आपल्याला थोडीशी अडचण येऊ शकते. हे बघा, आता हे सेकंड बॅच आहे त्याचे देखील आपण व्यवस्थित तेल आपण गाळून घेणार आहोत आणि ते देखील गुलाबजाम गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून हा पाक व्यवस्थित आपल्या गुलाबजामला लागेल. खूप छान होतात, नक्की करून बघा. आणि कोणी कोणी हे गुलाबजाम खाल्ले आहेत आणि कोणाकोणाला करून खायला आवडतील हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हे बघा, असे गुलाबजाम व्यवस्थित पाकामध्ये चमच्याच्या साहाय्याने वरखाली करून घ्यायचं, जेणेकरून पाक सर्व बाजून लागेल. आपले गुलाबजाम आता तळून रेडी आहेत, पण हे पूर्ण रेडी नाही आहेत. थांबा थांबा, ह्यावर आपल्याला सिक्रेट देखील टाकायचं आहे. शाळेच्या बाहेर जेव्हा आपण हे गुलाबजाम खायचे तेव्हा अशी साखर त्यावर पेरलेली असायची. अशी साखर आपल्याला पेरून घ्यायची आहे आपल्या गुलाबजामवर आणि ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. खायला एकदम भन्नाट रेसिपी लागते ही, नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. बघा, दिसायला इतके सुंदर दिसतात तर खायला किती छान लागतील, नक्की करून बघा. तुम्हाला मी ह्यातील एक गुलाबजाम उचलून देखील दाखवते, किती रसरशीत झालेला आहे बघा. मी दाबून देखील दाखवते बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय तो. बघितला तुम्ही किती रसरशीत झालेला आहे. असा गुलाबजाम नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Swad ras मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.